कोकण आणि मध्य महाराष्ट्राला एकोणतीस मार्च ते एक एप्रिलपर्यंत वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. मराठवाडा आणि विदर्भात मात्र उष्णतेची लाट सक्रिय राहील. दरम्यान विदर्भातील ब्रह्मपुरीचे कमाल तापमान बेचाळीस पूर्णांक एक तर पुणे शहरातील कोरेगाव पार्कचं तापमान एकेचाळीस अंशावर गेलं होतं.
हिमालयापासून बिहारपर्यंत पश्चिमी चक्रवात सक्रिय झालाय. तसेच कर्नाटक ते तामिळनाडू दरम्यान कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं संपूर्ण देशात अवकाळी पाऊस सुरू होतोय. उत्तर भारतात पाऊस सुरू झाला असून महाराष्ट्रात शनिवारी एकोणतीस मार्च ते एक एप्रिल असा अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. यात पुणे जिल्ह्याला एक एप्रिलला येलो अलर्ट दिलाय. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस प्रामुख्यानं कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पडेल. मराठवाडा आणि विदर्भात मात्र पावसाचं प्रमाण अत्यल्प असून त्या भागात उष्णतेची लाट कायम राहील. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रावर असणारं पावसाचं सावट आताही कायम असून पुढील चोवीस तासांसाठी राज्याच्या मध्य महाराष्ट्र आणि कोकण पट्ट्याला पावसाचा किंबहुना वादळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागानं कोकणसह मध्य महाराष्ट्राला वादळी पावसाचा येलो अलर्ट दिलाय. एकीकडे राज्यातील ब्रह्मपुरी इथं सर्वोच्च तापमानाची नोंद झाली असून हा आकडा बेचाळीस पूर्णांक दोन अंशांपर्यंत पोहोचलेला असतानाच दुसरीकडे मात्र पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे राज्यात नेमकं हवामान कसं आहे याचा अंदाज नागरिकांना लावता येईना. मध्य महाराष्ट्रापासून सुरू होत केरळपर्यंत सक्रिय असणारा कमी दाबाचा पट्टा विरून गेलेला असतानाच राज्यात पावसासाठी पोषक वातावरण निर्मिती होताना दिसते. दरम्यानच ढगाळ वातावरणामुळे एक प्रकारची कोंडी होते, त्यामुळे उष्मा देखील अधिक तीव्रतेनं जाणवण्याची सुरुवात झाली आहे. पुढील काही दिवस ही स्थिती कायम राहणार असून पाऊस, तापमान वाढ, सोसाट्याचा वारा हे चक्र इतक्यात तरी महाराष्ट्राची पाठ सोडणार नाहीये. राज्याच्या सिंधुदुर्गात वादळी पावसाचा इशारा देत हवामान विभागानं नागरिकांना सतर्क केलाय. रत्नागिरीसह सातारा, धाराशिव, लातूरमध्ये विजांसह अवकाळीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड इथं उष्ण आणि दमट हवामानात वाढ होणार असून त्यामुळे होरपळ आणखीन वाढणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.